खूप दिवस झाले मच्छी खाल्ली नव्हती, त्यामुळे पप्पाला सांगितलेलं काहीतरी चांगलं आणा, जेणेकरून ते फ्रायही करून खाता येईल आणि रस्साही बनवता येईल. तर पप्पाने मार्केटमधून मस्त दोन मोठे मोठे हलवे आणलेले होते. तर अर्ध्याचा बनवला रस्सा आणि अर्धे फ्राय केल्या. मी एकीकडे वाटण बनवत होती तोपर्यंत पप्पाने मस्त मच्छी साफ करून ती स्वच्छ धुवून घेतलेली. वाटण बनवण्यासाठी मी इथे थोडंसं ओलं खोबरं, सुकं खोबरं गॅसवर भाजून घेतलेलं. त्यामध्ये कांदा टाकलेला, आलं, लसूण आणि हिरवी मिरची घातलेली. सर्व छान वाटून घेतलं. वाटताना थोडंसं पाणी ॲड केलेलं. त्यानंतर एका पातेल्यामध्ये तेल घातलं आणि त्यामध्ये फोडणीसाठी आधी टोमॅटो घातला. डायरेक्ट मसाले घातले असते तर मसाले तेलामध्ये जळूही शकतात, त्यामुळे आधी टोमॅटो घालून त्यावर हळद घातली आणि हा आमचा घरगुती आगरी मसाला घातला. आमच्या घरी मच्छी असो किंवा मटण, त्याचा रस्सा जो आहे तो चांगला लाल भडक असा दिसला पाहिजे, त्यासाठी आम्ही मसाला थोडा जास्तच घालतो. त्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घातलं आणि वाटणामध्ये मी कोथिंबीरही घातलेली. हा वाटण तेलावर चांगलं तीन ते चार मिनिटे परतून घेतलं. त्यानंतर आपल्याला किती रस्सा हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. आमच्या घरात मच्छीचा रस्सा हा थोडा पातळच लागतो, त्यामुळे मी पाणी थोडं जास्तच घातलेलं होतं. मग यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मी रस्स्याला आंबटपणा येण्यासाठी यामध्ये थोडीशी कोकमं टाकलेली. आपल्याकडे जर कोकमं नसेल तर त्याऐवजी आपण खारवलेला आंबा किंवा चिंचही घालू शकतो. रश्श्याला एक उकळी आली की यामध्ये आपल्याला हलव्याचे तुकडे घालायचे आहेत. आम्हाला हलव्याच्या डोक्याच्या तुकड्यांचा रस्सा बनवायचा होता, त्यामुळे मी यामध्ये फक्त डोक्याचे तुकडे घातले आणि ज्या ब मच्छीच्या तुकड्या आहेत ते आम्हाला फ्राय करायच्या होत्या. तुकड्या हलक्या हाताने एकजीव करून घेतल्या आणि पातेल्यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे मीडियम आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे एकीकडे मी मसाला लावलेली मच्छीची तुकडी फ्राय करून घेतल्या. तुकड्या छान कुरकुरीत अशा फ्राय झालेल्या आणि एकीकडे हलव्याचा रस्साही चांगला झालेला. तर वरून मी शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि गॅस बंद केला. तर इथे मस्त चमचमीत असा आपल्या आगरी पद्धतीत बनवलेला हलव्याचा रस्सा तयार झालेला होता. अशा प्रकारे आम्हाला थोडा पातळच रस्सा लागतो, तुम्ही बघू शकता रस्स्याची कन्सिस्टन्सी. त्यानंतर इथे गरमागरम वाफळता भात, त्यासोबत तांदळाची भाकरी आणि हलव्याचा रस्सा, असं आज आमच्या आवडीचं सगळं जेवण होतं. त्यामध्ये थोडीशी गाभोळीही होती, ती मी माझ्या ताटामध्ये घेतली. त्यानंतर भातावर गरमागरम रस्सा घातला आणि जेवायला सुरुवात केली. त्यासोबत ही हलव्याची रवा आणि तांदळाचं पीठ लावून फ्राय केलेली तुकडी. तर अशा पद्धतीने आमचं जेवण खूप छान सुंदर असं झालेलं. घरात तर सगळ्यांना हलव्याचा रस्साही आणि फ्राय केलेल्या तुकड्याही खूप आवडल्या. तर तुम्ही अशा पद्धतीने मच्छीचा रस्सा बनवून बघा, खूप छान होतो. आणि तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर